श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या जुलै महिन्यामध्ये आहे गुरुपौर्णिमा. एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेची वाट सर्व स्वामी भक्त हे खूप आतुरतेने बघत असतात. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी गुरुपौर्णिमा एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्याच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हेच गुरु असतात. वर्षभर प्रत्येक गुरु आपल्या भक्तांना अध्यात्माचे बोधामृत भरभरून देत असतात. अशा गुरुच्या प्रती अनन्य भावाने कृतज्ञता व्यक्त करणे हा गुरुपौर्णिमा साजरा करण्यामागील उद्देश आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुशिष्य परंपरा ही हिंदूंची लक्षावधी वर्षाची चैतन्यमय संस्कृती आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरुपूजन होते, तसेच गुरुशिष्य परंपरेची महती समाजाला सांगत असतात. थोडक्यात गुरु पौर्णिमा म्हणजेच गुरुशिष्य परंपरेचे जतन करण्याची सुसंधीच होय. गुरुपौर्णिमा या दिवशी गुरुतत्व नेहमीच तुलनेने एक सहस्र पटीने कार्यरत असते. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या सेवा आणि त्याग उपाय याचा इतर दिवसाच्या तुलनेत एक सहस्र पटीने लाभ होतो. म्हणूनच गुरुपौर्णिमा ही गुरुकृपेची एक अनमोल पर्वणीच असते. तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपले जे गुरु आहे, संपूर्ण ब्रह्मांडाचे जे गुरु आहेत ते म्हणजे परमपूज्य श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या आपल्याला आपल्या घरामध्ये गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने काही सेवा, काही उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये करायचे आहेत आणि या सेवा कोणकोणत्या आहेत, उपाय कोणकोणते आहेत, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला प्रचिती दिल्याशिवाय राहत नाही. आणि बघा, गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे त्यामध्ये सुद्धा लिहिलेला आहे की एक वेळेस ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गुरु जर कोपला तर ईश्वर वाचवू शकत नाही. इतकी महती ही आपल्या गुरुला आहे. त्यामुळे गुरुचा कृपा आशीर्वाद, त्याचा वरदहस्त आपल्या डोक्यावरती असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला आपल्या स्वामींची सेवा करायची आहे. एकवीस दिवसाची म्हणा, अकरा दिवसाची, सात दिवसाची, पाच दिवसाची, तुम्हाला शक्य होईल तितक्या दिवसांची तुम्हाला आपल्या घरामध्ये स्वामींची सेवा किंवा त्यांचे काही उपाय करायचे आहेत. आपण त्यांच्याकडे खूप मागतो पण आपण त्यांची सेवा करत नाही. त्यामुळे जितकी आपण सेवा करू त्याच्यापेक्षा दुप्पट आणि तिपटीने ते आपल्याला देत असतात. त्यामुळे थोडी सेवा करा, नक्कीच तुम्हाला याचे अनुभव येईल. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत एक जुलैपासनं तुम्हाला एकवीस दिवसाची ही जी सेवा आहे तर ती करायची आहे. आता मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे की कोणकोणते उपाय आहे, कोणकोणते सेवा आहे, संपूर्ण सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे कोणता उपाय किंवा जी कोणती सेवा तुम्हाला आवडेल ती तुम्ही करू शकता. सर्वात प्रथम एक जुलैपासून तुम्हाला जे करायचं आहे ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृतचे पारायण. एकवीस दिवस तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करायचे आहे. आता हे कसे, कोणतीही सेवा तुम्ही करणार असाल एकवीस दिवसाची, आता ज्या काही सेवा सांगणार आहे तर त्या संकल्पयुक्त करायच्या. सर्वात प्रथम संकल्प घ्यायचा आणि त्यानंतर एक जुलैपासून सेवेला सुरुवात करायची. कोणत्याही सेवा जी कोणती तुम्हाला करायची असेल त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम स्वामी चरित्र सारामृत करायचे आहे. तर कसे करायचे, एक तारखेपासून रोज तुम्हाला एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. रोज तुम्हाला एक पाठ स्वामी चरित्र सारामृतचा करायचा. असे तुम्हाला सलग एकवीस दिवस तुम्हाला एकवीस पाठ स्वामी चरित्र सारामृतचे करायचे आहे. त्यानंतर आता सारामृत जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही रोज स्वामींच्या अकरा माळी जप करायचा आहे. रोज एक जुलैपासून ते एकवीस जुलैपर्यंत रोज स्वामींची अकरा माळी जप तुम्ही करू शकता. त्यानंतर तिसरी सेवा स्वामी स्तवन तुम्हाला म्हणायचं आहे. जे स्वामी स्तवन आहे तर ते तुम्हाला रोज तुम्हाला अकरा वेळेस तुमच्या घरामध्ये म्हणायचं आहे. तुम्ही एक तारखेपासनं स प्रथम संकल्प करायचा, त्यानंतर अकरा वेळेस स्वामी स्तवन म्हणायचं, परत दोन तारखेला तुम्हाला अकरा वेळेस स्वामी स्तवन, असं तुम्हाला एकवीस जुलैपर्यंत अकरा वेळेस स्वामी स्तवन म्हणायचं आहे. तर ह्या सेवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये जमलं तर एकवीस दिवसाच्या ह्या सेवा करायच्या आहेत. तुमच्या मनामध्ये जी काही तुमची कठीण इच्छा असेल ती संकल्प करत असताना तुम्हाला सांगायची आहे आणि संकल्प करून ज्या वेळेस तुम्ही ही जी सेवा आहे तर ती कराल त्यावेळेस तुम्ही बघाल की घरामध्ये जे काही दोष, दारिद्र्य, संकटे, अडचणी येत आहे, प्रत्येक कामात अडचणी येत आहेत, तर ते अडचणी कमी होऊन नशिबात नाही ते सुद्धा स्वामी सेवेने आपल्याला मिळतं. इतक्या प्रभावी या स्वामी सेवा आहेत. तर नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच या गोष्टींचा फायदा होईल. आता उपाय कोणकोणते तुम्हाला करता येईल, तर एक जुलैपासून एकवीस जुलैपर्यंत तुम्हाला रोज तुमच्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळेस कापूर घ्यायचा आहे. त्या कापूरमध्ये लवंग टाकायची आणि तो कापूर जो आहे तो, तो प्रज्वलित करायचा आणि जोपर्यंत तो कापूर प्रज्वलित आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करत राहायचा आहे त्या कापूरकडे बघून. असं सलग तुम्हाला एकवीस दिवस रोज घरामध्ये संध्याकाळच्या वेळेस करायचं आहे. त्यानंतर पुढचा उपाय म्हणजे तुम्हाला घरामध्ये रोज आपला मुख्य दरवाजा जो आहे तर त्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक छान दिवा लावायचा आहे. हा दिवा तुपाचाच असावा आणि त्यानंतर रोज त्या दिव्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि आपल्या स्वामींचं स्मरण करायचं आहे.
तर अशा पद्धतीचे हे दोन उपाय जे आहेत तर ते तुम्हाला करता येतील आणि ज्या सेवा सांगितलेल्या आहेत तर त्या करता येतील. आता मी तुम्हाला सांगेल की तुम्ही जी स्वामी चरित्र सारामृतची सेवा मी तुम्हाला सांगितलेली आहे तर ती खूप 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 प्रभावी सेवा आहे. तर शक्य झालं तर ती सेवा करण्याचा प्रयत्न करा. सर्व स्वामींच्या सेवा प्रभावी असतात, पण स्वामी चरित्र सारामृत ज्या वेळेस आपण घरामध्ये वाचतो त्यावेळेस कोणतीच अडचण किंवा कोणतीही जी बाधा आपल्यावरती असते तर ती आपल्यापर्यंत येत नाही. तर नक्की तुम्ही आता जे काही मी उपाय सेवा सांगितली आहे तर त्या करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.